Okay. प्रामुख्याने आज मी राकेश मुथनचं प्रवेश म्हणणार नाही ही एक प्रकारची घर वापसी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश तुम्हाला दिसून येतील हे खरं आहे की कॅलेंडरची ताकद असते रोज तारीख बदलायची पण एक तारीख अशी येते की ते कॅलेंडरच बदलून टाकते आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारत जोडीचा जो परिणाम राहुल गांधींच्या यात्रेचा देशामध्ये झाला तसेच नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी पदयात्रा काढली आणि एकंदरीत गेल्या दहा वर्षामध्ये जाती धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करून कुठलंही विकासाचं काम न करता चुकीचे निर्णय घेऊन या देशाला देशोधडीला नेण्याचं काम भाजप सरकारने केल्यामुळे शेतकरी असतील बेरोजगार असतील तरुण महिला असतील या सर्व सर्वांचा रोष या पक्षाच्या विरोधात भाजपच्या विरोधात आहेत आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं आणि एकंदरीत काँग्रेसला चांगल्या जागा मिळते आणि तिथे महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार बसेल आणि राकेश मोता यांचा उद्या प्रवेश होता आहे अनेक कार्यकर्तेशी म्हणजे मला भेटून गेलेले आहेत या अगोदरी काही मनसे आणि काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश प्रक्रिया सुरू होईल मी भाजपमध्ये प्रवेश करताना काही व्यक्तींना कंटाळून काँग्रेसमधनं कंटाळून मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि मला अपेक्षा होती की मला भाजपमध्ये काम करण्याची संधी मिळेल आणि मी माझं फ्युचर ब्राईट असेल तिथे पण तिथे गेल्यावर पण मला समजलं की तिथे एक ठराविक लोकांनाच काम करण्याची संधी मिळते आणि बाकीच्यांना नुसतं म्हणजे मागे फिरण्याचं काम करायचं होतं मग ते मला जमत नव्हतं मग ते कंटाळून मी परत जिथे होतो म्हणजे सांगायचं म्हणजे की काँग्रेस माझा हा म्हणजे मी स्टार्ट माझं काँग्रेसपासूनच होतं म्हणजे विद्यार्थी संघंटेपासून स्टार्ट होतं परत मी घरी आलो असं मला वाटतं आहे आणि मला असं आहे की संजय भैया आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली भाई आहेतच बरोबर त्याचबरोबर राहुलजींचं नेतृत्व अख्ख्या इंडियाला मान्य आहे आणि नाना पटोलेसाहेब आहे यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे नाही तसं त्रास म्हणजे मला ठीक आहे त्याला काय प्रॉब्लेम नाही मला पण मी उद्या प्रवेश करणार आहे आणि त्याचबरोबर माझाबरोबर उद्या कमीत कमी आठशे नऊशे लोकं असणार मुंबईला आम्ही जाऊन तिलक भवनला जाऊन आम्ही प्रवेश करणार आहोत आठशे नऊशे लोक असतील माझाबरोबर काही ज्वेलर्स असोसिएशनचे लोकं आहेत माझ्याबरोबर काही फार्मसीचे लोक आहेत त्याचबरोबर ए पी एम सी मार्केटमधली पण काही लोकं आहेत असं करून बरेचसे कार्यकर्ते पण आहेत आम्ही सातशे आठशे लोकांचं मॉप घेऊन तिथे जाणार आहे मुंबईला आणि तिथे मी नानाबाऊंच्या हस्ते प्रवेश घेणार आहे पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल पण आता मी म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार एवढं कन्फर्म आहे so. तेव्हा मी लॉयल भाजपमध्ये असताना मी भाजपशी लॉयल होतो मग भाजपसाठी मी काम केले त्यात काय दुमत नाही आता काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेससाठी पण तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच विनंतीने काम करेल